ओम अय्यडेश्वरी नमः. ओम अय्यडेश्वरी नमः. हॅलो, नमस्कार सर्वांना. हे बघा, आपण देव घासायला मी तुम्हाला दाखवते आम्ही देव कसं घासतो. देवला नेहमी पितांबरीनी, म्हणजे हे आहे ना, पितांबरीनी कधी घासायचं नाही देवाला. तांब्या, तुम्ही देवाचं ताट, हे तांब्या घासू शकता तुम्ही, पण देवाला ना हे लावायचं नाही कधी, कारण ह्याच्यामध्ये केमिकल असतं. त्याच्यामुळं मी काय करते बघा, असं लिंबू घेतोय. हे लिंबू घेतलं ना, लिंबू आणि असं दही, हे लिंबू आणि दही घ्यायचं आणि देवाला घासायचं. बघा, हो का, हे लिंबू आणि दही घेऊन असं देवाला घासायचं, छान निघते देव. देवाला कधीही केमिकल लावायचं नाही. पण आपण हे तर कसं देवाला मानतो ना आपण, म्हणजे देवाची करतो पूजा, मग देवाला पण तुम्ही पितांबरी तुमच्या अंगाला घासलं, घासून बघा बरं कसं होतंय. तसं ह्याचंच असतं देवाचं. म्हणून देवाला कधी पण असं दही आणि लिंबू घ्यायचं आणि घासायचं, छान निघते. आणि नवीन ब्रश लावायचा, कधी पण तुम्ही दात घासलेला ब्रश लावायचा नाही. हे बघा, असं घासायचं, लिंबूने घासायचं, दही लावायचं थोडं, म्हणजे दही पण आंबट असतं ना, मीठ पण नाही लावायचं बरं का. काय काय जण लिंबूवर मीठ घ्यायचं नाही तर निघतंय म्हणून नाही घ्यायचं. आणि असं घासायचं देवाला. आणि ब्रश लावायचा असला ना, नवीन लावायचा, नवीन ब्रश. दात घासलेला ब्रश कधी वापरायचा नाही. मग किती छान निघाले ते. हो. खूप छान निघते. निघाले का? किती छान निघाले देव. निघाले का? किती सुंदर निघाले बघा, है ना? असं असं दहीनी लावायचं. दहीमध्ये तुम्ही थोडं जरी भिजू घातलं तरी पण चालतं. अशा प्रकारे सगळे देव धुवून काढायचे. घासायचं म्हणजे देवाला कधीच आम्ही असंच घासतोय बघा. मला अगोदर माहीत नव्हतं, पण मी असं वाचलं आणि कथेमध्ये पण सांगितलं की देवाला पितांबरी लावायची नाही कधी, म्हणजे केमिकल लावायचं नाही. मग आपण केमिकल लावतो त्याच्यामध्ये.
दोन जास्त देव असेल तर 2-3 लिंबू ठेवायचे जवळ आणि घासायचे देवाला. दही का लावायचं तर दह्यामुळं पण छान निघते दही आणि थंड असतं ना दही. आपण कसं आपलं चेहऱ्याला वगैरे दही लावतो, चेहरा छान होण्यासाठी लावता का नाही तुम्ही दही? तसंच लावायचं ह्याला, असं लिंबू लावायचं, दही लावायचं, छान निघते. मी त्या दिवशी विचार केला, बाई केमिकल असतं ह्याच्यामध्ये, पण कसं लावतो हे. मग मी म्हणलं चला दही आणि हे लिंबू आणि हे असं लावूया म्हणलं. बरेच जण पितांबरी लावतात, केमिकल लावतात की खूप छान निघतं ह्याच्याने पण, लिंबूनी पण खूप छान निघतं. अगोदरचे म्हणजे आमच्या हिच्या घरी हे होतं ना, पितळचे पातेले होते मोठे मोठे, तेव्हा आमच्या आई शिकेकाई भिजू घालून शिकेकाईने आम्ही घासत होतो पितळचे भांडे. असं पितांबरी वगैरे तेव्हा लावत होतो, शिकेकाई किंवा चिंच. पण देवाला त्याप्रमाणे लिंबू लावायचं, खूप छान निघतं असं लिंबू लावला. तुम्ही शोचे वगैरे असतात ना मूर्त्या, त्या तुम्ही घासू शकता बघा पितांबरीनी. तांब्या म्हणा, देवाचं ताट असतं ना ते घासू शकता, तामण वगैरे. देवाला ना असं दही लावायचं, दही सुद्धा लावलं तरी छान निघतं.